प्रेस न्यूज ट्वेंटी फोर ताजी बातमी ताजी चर्चा सर्व घड़ोड़ं अचूक वेध घेना न्यूज चॅनल भांडी सेट इचलकरंजीत मिळण्यासाठी बांधकाम कामगारांची जोरदार निदर्शने इचलकरंजी हातकलंगले व शिरोळ तालुक्यातील बांधकाम कामगारांना भांडी सेट व पेटी इचलकरंजीत मिळावे यासह इतर मागण्यांसाठी आज महाराष्ट्र कामगार सेनेतर्फे कामगार कार्यासमोर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली यावेळी असंख्य बांधकाम कामगार व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या तपाशी अधिकाऱ्यांनी कामगारांची किरकोळ त्रुटी करणे बंद करावे बांधकाम कामगारांचे पेंडिंग कामे तात्काळ करावी बांधकाम कामगारांना असलेल्या योजना लवकरात लवकर मंजूर कराव्यात यासह अनेक मागण्या करण्यात आल्या यावेळी महाराष्ट्र कामगार सेनेचे राजेंद्र निकम केमपन्ना हलगेकर सद्दा मुजावर शाहनवाज सानकोटी इम्तियाज शेख राहुल कडगावे अल्ताफ मुजावर सलमा शेख बेगम नदाफ हेमा कांबळे शाहीन खानापुरे सुवर्णा शिंदे या महिलांचे अनेक कामगार उपस्थित होते आज सर्व हातकणे तालुक्यातील बांधकाम कामगारांना कामगार आयुक्तांनी इचलकरंजी विभागातील बांधकाम कामगारांना भांडी वाटप देण्यासाठी शुक्रवार आणि मंगळवारचा दिवस ते भांडी वाटप वाटपचे क्वांटरदार शेख यांना सूचना दिल्या होत्या तसं सगळ्यांच्या समोर सांगित होतं पण इच ते क्वांटाटदार इचलकर्जीला शुक्रवार आणि मंगळवारचं भांडव वाटप बंद केलेलं आहे गेले दोन दोन महिने टोकन घेण्यासाठी एकदा प बोलवलं जातंय भांडी नेण्यासाठी एकदा बोलवलं जातंय तरी सदरच्या बांधकाम करणं कामधंदा सोडून आठवड्यातून भांडी आणि पेटी वाहण्यासाठी दोन दोन तीन तीन हेरपाटं मारावं लागतंय याचा निषेध म्हणून आम्ही आज महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाच्या दारात निधे निषेध त्यांचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सगळी पदाधिकारी जमलो आहोत भविष्यात बांधकाम कामगाराला जर आठवड्याला आठवड्यातून शुक्रवारी जर मंगळवारी भांडी वाटप न झाल्यात भविष्यात शिरोबा हातकले तालुक्यातला बांधकाम कामगार सहाय्यक कामगार इथं घुस आयुक्त कार्यालयामध्ये घुसून बांधकाम कामगाराच्या मागण्या मांडी केल्याशिवाय बांधकाम कामगार स्वस्त बसणार नाही एवढंच मी सांगतो आणि आम्ही इचलक सहाय्यक कामगार आयुक्तांना सूचना दिल्या होत्या आणि लेखी पत्र दिलं आहे आज आम्ही शुक्रवारी बांधकाम कामगार शेरीच्या वतीनं आम्ही आंदोलन करणार आहे तरी आज सहाय्यक कामगार आयुक्त पत्र लेखी पत्र देऊन जर हजर नाही राहिले त्याच्यामुळे आम्ही आज त्यांचा महाराष्ट्र बांधकाम कामगार शेरीच्या वतीनं त्याचा निषेध करतो आणि भविष्यात या ज्या सहाय्यक कामगार आयुक्त त्याची किंमत मोजावी लागल एवढं सांगतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र